कुठं चाललाय रे?
कटिंग.
हॅलो मित्रांनो, आम्ही चाललोय आता कटिंग करा. यशची केस बा किती वाढला तर कसा दिसतोय जंगली. तसं मी बी दिसतोय का? माझी करायची गरज आहे का नाही? तरी मी बी करून येणार आहे. यश आणि मी दोघं कटिंग करून येणार आहे. चला, चाललोय आम्ही कटिंग करा. बघूया कशी कटिंग करतो यशची. नक्की शेवटपर्यंत बघा. इथं आमच्या गावात नाही, शेजारच्या गावात चालू. चला. काय मोठा?
मोठा बरोबर आहे.
कोणाचा?
त्यांच्या हाताच्या.
कुठली करायची? ही करायची? तुझी केस नाही तशी, मोठा झाल्यावर करतो. छोटा आहे अजून बच्चा, मोठा झाल्यावर तसली कर. चल, टकली कटिंग करू. त्यांना म्हणा टकली कटिंग करा. कसली करायची कटिंग? टकली चालते का? हलकी कटिंग करायची म्हणते. मित्रांनो, फायनली पोहोचलोय दुकानात. आता याची कटिंग करायची. त्याला विचारलं कुठली कटिंग करायची, तर बघा काय म्हणते. कुठली करायची? हलकी. <laughs> हलक सारखी. <laughs> त्यांना सांग, काकांना. हलक सारखी.
कशी करायची?
हलक सारखी होय. हिरवी केस करायची काय तुझी? हा, अरे नको, चांगलं नाही दिसायचं तसं. बारीक करू एकदम उन्हाळ्याचं जरा. उन्हाळ्याचं गरम होतंय म्हणून बारीक करू टक्कल. केस एकदम बारीक करू हा? चालतंय. ती केस अंगावर पडू नाही म्हणून.
जेवण काय?
उठलं आताच.
आताच उठलाय.
कात्री कात्री होय.
कसं?
कोणाची ते? नाही ना त्रास होत काय? मस्त करतात का? घाबरत नाही? ओळखीचे आहेत का तुझ्या काका हे? ओळखीचे आहेत बाबा?
मला ओळख तू.
फायनली कटिंग हळूहळू संपत आली बाबा. फायनल लुक. कटबीट मारलाय का तू तर मस्तपैकी. अरे यश, पसंत आली का तुला? बघ बघ बरं इकडं, इकडं बघ बरं. हा, लयच बारीक केली बघ तुझी.
काय लावलं?
पावडर. हा, गार पाणी.
नाही मला डोळे दाख, डोळ्यात डोळ्यात जाय. केस जायची पावडर. झाली का कटिंग? कुठला कट आहे हो? कट कुठला म्हणायचं ह्याला? टाकला कट.
कुठला कट?
टाकला कट, टाकला. पसंत आला का तुला?
तोंड पुसून. इकडे बघ की माझ्याकडे.
मित्रांनो, आता उन्हाळ्यामुळे लय गरम होत आहे, केसात ना घाम बीम येत होता त्याच्या, त्यामुळं टाकला कट मारलाय. मित्रांनो, फायनली घरी पोचलोय आता. आजीला विचारू कशी कटिंग झाली.
लयच भारी पोर, लयच भारी दिसतंय, बेस्ट. किती छान छान दिसतंय पोर आमचं, किती छान छान दिसतंय. एक पपी देते आपल्या आजीला इथून अशी.
कशी झाली कटिंग बघू यश?
लय भारी आहे. अय्यो.
कशी आहे आजी कटिंग?
लय भारी. अय्यो.
फार बारीक झाली का नाही?
हा हा हा, झाली झाली. कपाळावर घेत होती.
आता शंभू करायचंय ना.
कसं काय कटिंग आता?
हा, चांगली केली मस्त.
छान छान.